नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण झटपट अशी तयार होणारी बीन्सची रस्सा भाजी कशी करायची ते बघूया. त्यासाठी हे मी एक वाटी बीन्स घेतलेले आहेत. हे चांगले असे निवडून आपण स्वच्छ याला धुवून कुकरला याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहेत. शिट्ट्या करत असताना आपण त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. तर बघा, या पद्धतीनं मी ह्या बीन्सच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघूया आपण झाकण काढून. छान शिजलेले आहेत आपले बीन्स, एकदम मऊसूत असे शिजलेले आहेत. बघू आपण, हे बघा. आता आपल्याला बीन्सची रस्सा भाजी करायची आणि रस्सा भाजी करायची म्हणजे आपल्याला त्यावेळेस वाटण हे आलंच. मग त्यासाठी आपण हे वाटणासाठी तयारी केलेली आहे. हा एक कांदा घेतलेला आहे मोठा, खोबऱ्याचे तुकडे आहेत, हा लसूण आहे, टोमॅटो आणि ही कोथिंबीर. तर कांदा, खोबरा, लसूण आणि टोमॅटो आपण छान असे खमंग असे भाजून घेणार आहेत. तर बघा, भाजण्यासाठी आपला तवा छान असा गरम झालेला आहे, त्यावर आपण हा कांदा टाकूया. कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा भाजून झालेला आहे, साईडला करून घेऊ. आणि आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण आपल्याला सुरुवातीला असंच हे कोरडंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपलं छान भाजून झालेलं आहे. आता कांदा आणि खोबरं आपण मिक्स करून घेऊया, एकत्र भाजू आता ते.
आता या वेळेला आपल्याला किंचित असं तेलाची धार टाकायची आणि हे दोन्ही आपल्याला कांदा आणि खोबरं छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पण टाकून आपण भाजून घेऊया आणि सोबतच आपण ह्या लसणाच्या पाकळ्या काढलेल्या होत्या त्या पण भाजून घेऊ. हे सगळी जिन्नस आपल्याला छान अशी अगदी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं वाटण छान होणार आहे आणि वाटण छान झाले की आपली भाजी पण छान होणार आहे. आता हे मस्त असं भाजून झालेलं आहे. आपण एक पाच मिनिटासाठी याला थंड करायला ठेवूया. आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून त्यामध्ये कोथिंबीर टाकून एक छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. हे बघा, आपली पेस्ट अशी तयार झालेली आहे. मस्त बारीक असं वाटून घेतलेलं आहे. काढून घेऊ आपण एका प्लेटमध्ये हे. आता करू आपण भाजीची तयारी. चला, आपली कढई पण छान आता गरम झालेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला टाकायचं तेल. एक पळीपेक्षा थोडंसं जास्त तेल मी टाकणार आहे. तेल छान असं गरम झालं की आपण त्यात हे काही कोरडे मसाले टाकणार आहेत. त्यामध्ये हे काळा मसाला आहे, लाल तिखट आहे, जिरे पावडर आणि हळद हे तेलामध्ये टाकून घ्यायचे आणि त्यामध्ये लगेचच आपण वाटलेलं वाटण हे पण टाकायचं आहे. आणि मस्त आता आपल्याला हे या मसाल्यांसोबत छान असं वाटण परतून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅस करून आपल्याला या वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला छान हे हलवत राहायचं आहे.
आता हे वाटण थोडंसं कोरडं झालं आहे असं आपल्याला वाटतंय, त्याच वेळेस आपण थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे आपले जे मसाले टाकलेले आहेत ते मसाले याच्यामध्ये जळून जाणार नाहीत. आणि आता ह्याच्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आणि या वाटणापासून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे बघा. मस्त तेल सुटायला लागलेलं आहे आपलं. आणि आता हे शिजलेले बीन्स आहेत, हे बीन्स आपण या कढईमध्ये टाकून घेऊया. छान असं आपण हे मिक्स करून घेऊ. आणि आता या वेळेला आपल्याला आपल्याला ज्या प्रमाणामध्ये भाजी पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या प्रमाणात आपण पाणी टाकणार आहेत, पण त्या अगोदर आपण झाकण ठेवून एक याला वाफ येऊ देऊ. मस्त वाफ आलेली आहे. आता हे पाणी टाकलं आहे. मी काही जास्त भाजी करणार नाही, थोडीशीच भाजी करणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं रस्सा जेवढा पाहिजे त्या प प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकतात. अजून थोडंसं पाणी लागणार आहे, हे मी थोडं अजून पाणी टाकलेलं आहे यात. आता टाकू चवीपुरतं मीठ. मीठ आपल्याला यावेळेला बेतानीच टाकावं लागणार आहे, कारण की बीन्स शिजायला कुकरमध्ये लावताना मी थोडंसं बीन्समध्ये मीठ टाकलेलं होतं. एकदम आपली रसरशीत अशी ही रस्सा भाजी दिसते. आता यावेळेला आपण थोडीशी एक चमचाभर कसुरी मेथी टाकूया. कसुरी मेथीनं आपल्या भाजीची चव एकदम छान लागते. आणि आता याच्यावर कढईवर एक झाकण ठेवू आपण आणि एक छान अशी उकळी येऊ देऊया. मस्त उकळी आलेली आहे बघा आता.
आता या वेळेला आपण चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे त्यात. तर बघा, या पद्धतीनं आपली झटपट अशी बीन्सची सरभरीत अशी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण ज्वारी किंवा बाजरीची भाकरी, चपाती, भात याच्यासोबत एक अगदी छान अशी खाऊ शकतो. चवीला खूप सुंदर लागते. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.